नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. या वर्षी चार डिसेंबर वार गुरुवारी दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती आलेली आहे. गुरुवार म्हणजे आपल्या स्वामींचा वार, गुरुवार म्हणजे आपल्या दत्त गुरूंचा वार आणि याच शुभदिनी आलेली आहे दत्त जयंती. तर चला सर्वांनीच अगदी आपण दत्त जयंती निमित्त एकवीस दिवसांची सेवेला सुरुवात करूया. एकवीस दिवसांची सेवा म्हटलं तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मी ही सेवा करू की ती सेवा करू की मी सर्वच सेवा करू. तर काही जणांचं असे असते की माझा हा प्रॉब्लेम आहे, माझा हा विशेष प्रॉब्लेम सुटण्यासाठी मी कोणती सेवा करू, माझी अमुक एक समस्या आहे, ती समस्या सोडवण्यासाठी मी कुठली सेवा करू. तर काही जणांचं असं असतं की माझी एक इच्छा आहे, माझी ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मी कोणती सेवा करू. तर तुमची कोणतीही समस्या असू दे, तुमची कोणतीही अडचण असू द्या, तुमची कुठलीही इच्छा असू द्या, फक्त ही एक सेवा तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने आणि भावभक्तीने पूर्ण एकवीस दिवस केली तर नक्कीच तुम्हाला मी अगदी हंड्रेड पर्सेंट हमी देऊन सांगते की एकवीस दिवसांच्या या सेवेमध्ये तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येतील. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, अगदी तरुण तरुणी, कॉलेजला जाणारे, शाळेत जाणारे, अगदी मुलं मुली देखील, तर अगदी प्रत्येक जण ही सेवा अगदी करू शकता. आता ही एकवीस दिवसांची सेवा सुरू करण्यासाठी आपल्याला तेरा नोव्हेंबर पासून सुरुवात करायची आहे. जर आपण तेरा नोव्हेंबरला सेवा सुरू केली तर चार डिसेंबरला आपला एकवीस दिवस पूर्ण होतात. म्हणजेच चार डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या सेवेची सांगता होते. आता मुख्यत्वे करून महिलांसाठी, महिलांना आपले जे मासिक धर्म येत असतात ते महिन्याचे, ते प्रत्येकाला ठाऊक असतात. तर काही महिलांना माहीत नसतं की आपली म्हणजे आपली मासिक धर्माची डेट कधी आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल ह्या एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये तुम्हाला मध्येच मासिक धर्म येईल, तर तुम्ही तुमच्या मासिक धर्माच्या डेटनुसार, दिनांकानुसार तुम्ही ही सेवा म्हणजे हा वेळ तुम्ही अगोदर सेवा सुरू केली तरी देखील चालणार आहे. म्हणजे तुम्हाला फक्त तेरा तारखेपासूनच सुरू करायची आहे असे काही नाही. तुम्ही अगदी तेरा तारखेच्या आदल्या दिवसापासून किंवा तीन ते चार आधी दिवस तुम्ही ही सेवा सुरू केली तरी देखील चालणार आहे. आता ज्या दिवशी आपण सेवेला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सर्वात प्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. संकल्प कसा करायचा आहे ह्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी तो नक्की पाहावा. आता बघा, ज्या वेळेस आपण संकल्पयुक्त सेवा करतो तर आपल्याला काही नियम पाळणे अतिशय बंधनकारक असतात, परंतु ह्या वेळेस म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला घाबरायचे कारण नाही.
सर्वांनी अगदी एक गोष्ट लक्षात घ्यावे की देव हा भीतीचा विषय नाही, देव हा भक्तीचा विषय आहे. नियम आपल्याला पाळायचे आहेत सेवेच्या दरम्यान. अगदी नियम पाळायचे आहेत तर ते म्हणजे कुठले कठीण नियम आपल्याला पाळायचे नाही. आता आपण ह्या फास्ट धका धकाधुकीच्या जीवनामध्ये जगत आहोत, स्पर्धेच्या जीवनामध्ये आपण जगत आहोत, आपण वर्किंग आहोत, तर आपल्याला ही एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. जर तुम्ही वर्किंग आहात, तुमच्या घरामध्ये म्हणजे पूजा केलेली चालत नसेल, परंतु तुम्हाला एकवीस दिवसांची ही सेवा करण्याची इच्छा आहे, तर तुम्ही विशेष अशी पूजा मांडणी करण्याची देखील तुमच्या घरामध्ये गरज नाही. तुम्ही कोणत्याही प्रकारची पूजा मांडणी न करता देखील ही सेवा सुरू करू शकता. फक्त सेवा करताना आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्याला आपली सेवा सुरू करायची आहे. आता सेवा कोणत्या वेळेस करायची आहे तर ते देखील तुम्ही तुमच्या वेळेनुसार करायची आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, सकाळ, दुपार, संध्याकाळ, प्रदोष काळामध्ये जी वेळ तुम्हाला सोयस्कर आहे त्या वेळेमध्ये एक वेळ निश्चित करा आणि ती वेळ ठरवूनच एकवीस दिवस सेवा सुरू करा. आता ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी सकाळी स्नान झाल्यावर लगेचच सेवा सुरू केली तर उत्तम असेल. तुमचं देवघरातील देवपूजा झाल्याच्या नंतर देखील तुम्ही सेवेला सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. अगदी सकाळी यावेळेस शक्य नसेल तुम्हाला सेवा करणे तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस तुम्ही सेवा केली तरी देखील चालणार आहे. संध्याकाळच्या वेळेस दिवे लागणीच्या वेळेस देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा, त्याच्यानंतर तुळशीसमोर दिवा लावायचा आणि घरामध्ये येऊन आपली सेवा देवघरासमोर बसून करायची आहे. आपण एकवीस दिवसांची सेवा करणार आहोत. सेवा करताना आपल्याला आपल्या सेवेचा त्याचबरोबर आपल्या वेळेची देखील सातत्याने आपल्याला काळजी घेणे आवश्यक असते. म्हणजे बघा, तुम्ही एकच वेळ ठरवा आणि त्या वेळेनुसारच तुम्ही प्रत्येक दिवशी सेवा सुरू ठेवा. आपली सेवा झाल्याच्या नंतर आपले जे आसन आहे ते उचलून ठेवायचं आहे आणि परत दुसऱ्या दिवशी त्याच वेळेस आपल्याला आपली सेवा सुरू करायची आहे. सेवा करताना आपल्याला आसन घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचे आहे. देवघरासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे आणि आपली सेवा सुरू करायची आहे. आता आपल्याला सेवा कोणती करायची आहे तर आपल्याला सेवा ही दत्त जयंती निमित्त एकवीस दिवसांची श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचे आहे. आता हे पारायण आपल्याला प्रत्येक दिवशी एक एक पारायण म्हणजे एका बैठकीमध्ये पूर्ण एकवीस अध्याय स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचायचे आहेत. अशा प्रकारे प्रत्येक दिवशी एक एक पारायण एका बैठकीत करायचे आहे, जेणेकरून एकवीस दिवस तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर पर्यंत आपले एकवीस पारायण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे होईल. आता यावेळेस तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करण्याची आवश्यकता नाही. ज्यांना पूजा मांडणी करायची आहे त्यांनी नक्कीच तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता, परंतु पूजा मांडणी नाही केली आणि फक्त पारायण केलं तरी देखील चालणार आहे.
ज्यांना कोणाला पूर्ण एकवीस दिवस एकवीस पारायण म्हणजे प्रत्येक दिवशी एक पारायण करणे शक्य नसेल तर त्यांनी पूर्ण तेरा तारखेपासून ते चार तारखेपर्यंत अकरा पाठ म्हणजे अकरा पारायण केले तरी देखील चालणार आहे. आता हे अकरा पारायण तुम्ही तेरा तारखेपासून ते चार डिसेंबर पर्यंत कधीही करू शकता, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. किंवा मग अगदी एकवीस दिवस तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर पर्यंत एकवीस दिवस तुम्ही फक्त एक पाठ एक पारायण देखील करू शकता. आता एक पाठ म्हणजे मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं आहे, एक पाठ एक पारायण म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. हे पूर्ण अध्याय आपण एकाच बैठकीत एकाच वेळेस कोणाशीही न बोलता आपण पूर्ण वाचन केले, पूर्ण पठण केले तेव्हा आपला एक एकवीस अध्यायांचा एक पाठ म्हणजे एक पारायण पूर्ण होतं. असं एकवीस दिवस प्रत्येक दिवशी एक पारायण पूर्ण करायचं आहे. ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी अकरा पारायण करावं, ज्यांना शक्य नाही तर त्यांनी अगदी एकवीस दिवसामध्ये प्रत्येक श्री स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय आहेत, त्या प्रत्येक अध्यायाचं फक्त आणि फक्त एक एक अध्याय दररोज एकवीस दिवस वाचला तरी देखील चालेल. फक्त आपल्याला ही सेवा ही संकल्पयुक्तच करायची आहे, कारण संकल्पयुक्त सेवा केली की आपण आपल्या स्वामींशी बांधून गेलेलो असतो. आपण आपल्या स्वामींना वचन दिलेलं असतं की मी कुठल्याही परिस्थितीमध्ये हे पारायण पूर्ण करणार आहे. आता एवढं आपल्याला साधा आणि सोपा या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. अगदी सहज कुणीही कॉलेजला जाणारे, शाळेत जाणारे, तरुण तरुणी, मुलं मुली अगदी कुणीही हे व्रत पारायण नक्कीच करू शकतात. त्याचबरोबर आता हे पारायण करताना आपल्याला काही नियम देखील पाळायचे असतात. आता नियम म्हणजे काय, तर काही विशेष मोठे नियम आपल्याला फॉलो करायचे नाहीत. फक्त आपल्याला ह्या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा असतो, मद्यपान कडकडीत वर्ज्य करायचा आहे. जी कोणी पुरुष मंडळी मांसाहार मद्यपान करतात तर त्यांनी ह्या एकवीस दिवसांच्या त्यांच्या सेवेमध्ये मांसाहार मद्यपान अजिबात घ्यायचं नाही, सेवन करायचं नाही. त्याचबरोबर घरामध्ये देखील मांसाहार शिजता कामा नये. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ह्या एकवीस दिवसांची सेवा तुम्ही जर म्हणजे पुरुष मंडळी, स्त्रिया कोणीही ही सेवा जर करत असाल तर त्यांनी परान्न अजिबात घ्यायचं नाही. परान्न म्हणजे बाहेरचे अन्न, हॉटेलचे अन्न किंवा इतर शेजाऱ्यांनी वगैरे दिलेले असेल अन्न किंवा नातेवाईकांनी कोणी काही दिलेलं असेल, नातेवाईकांच्या घरी जाऊन जेवणे हे आपल्याला ह्या एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये टाळायचे आहे. आता जर कॉलेजला जर जाणारे तरुण तरुणी असतील आणि ते आपल्या शिक्षणाच्या साठी जर बाहेरगावी राहत असतील आणि त्यांना मेजमध्ये जेवणं म्हणजे त्यांना मेजमध्ये जेवणं याच्या व्यतिरिक्त कुठलंही ऑप्शन नसेल तर त्यांनी त्या ठिकाणी तीन वेळेस जेवणाच्या अगोदर सर्वात प्रथम तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणावा आणि त्याच्यानंतर ते जेवण तुम्ही जेवू शकता. परंतु एकवीस दिवस तुम्ही कांदा लसूण विरहित जेवण जेवण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करू शकता.
अगदी जर तुम्हाला कांदा लसूण विरहित जेवण म्हणजे त्या ठिकाणी तरी तुम्हाला मिळत नसेल तरी देखील तुम्ही मांसाहार अजिबात घ्यायचा नाही. साधे जे शुद्ध शाकाहारी जेवण आहे ते घेतलं तरी देखील चालणार आहे. आता काही घरांमध्ये असं असतं की काही घरातल्या मंडळींना मांसाहाराशिवाय जमत नाही. जर ह्या म्हणजे बघा, ही सेवा जर एखादी स्त्री महिला करत असेल आणि त्या महिलेच्या घरामध्ये त्याच्या मंडळींना मांसाहार केल्याशिवाय त्यांना जेवण जात नसेल तर त्या स्त्रीने, त्या महिलेने आपली ही सेवा आहे ती पूर्ण अगोदर करून घ्यावी आणि तुम्हाला तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये कुणीही जेवण करणार नसेल तर तुम्ही तुमची सेवा अगोदर करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या मंडळींना मांसाहार घरामध्ये शिजवून दिलं तरी देखील चालणार आहे. फक्त एकवीस दिवस तुम्ही सेवा करणार आहात तर तुम्ही अजिबात मांसाहार सेवन करायचं नाही, मांसाहार जेवण तुम्ही अजिबात जेवायचे नाही. आता जर ह्या सेवेच्या दरम्यान जर मा-, महिलांना मासिक धर्म आला असेल तर त्या ठिकाणी त्या सेवेमध्ये तुमचा खंड पडणार नाही, तुम्ही ती सेवा त्या ठिकाणी थांबवायची आहे. ज्या वेळेस तुमचा मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल त्या पाचव्या दिवसापासून तुम्ही तुमची सेवा जी राहिलेली होती ती पूर्ण करायची आहे, नव्याने सुरू करायची गरज नाही. जरी दत्त जयंती झाल्याच्या नंतर तुमचे पूर्ण पारायण होणार असेल, तुमची सेवा पूर्ण होणार असेल एकवीस दिवस तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. परंतु तुमच्या मासिक धर्मामध्ये तुमच्या घरामध्ये जर इतर मंडळी आहेत, उदाहरणार्थ तुमचे पती असतील किंवा तुमची मुलं मुलगी असेल, तुमचे सासू सासरे असतील, ह्या म्हणजे ह्यांपैकी जर कुणीही एकाने तुमचे तुमचे पारायण कंटिन्यू केले तर चालणार आहे. म्हणजे श्री स्वामी चरित्र हे ग्रंथ त्यांनी वाचले तरी देखील चालणार आहे. म्हणजे चार दिवस त्या व्यक्तीने ती पुढची सेवा करावी, पारायण वाचावं, म्हणजे तुमच्या सेवेमध्ये खंड पडणार नाही. तुमच्या सेवेमध्ये तुम्ही एकवीस दिवसांच्या तुमच्या सेवेमध्ये ही सेवा काउंट करू शकता, जेणेकरून तुम्हाला दत्त जयंती झाल्याच्या नंतर पुढे सेवा वाढवावी लागणार नाही. परंतु तुमच्या घरातल्या मंडळींनीच ही सेवा पारायण वाचले तरच चालणार आहे. तुमच्या मनात येईल अस-, येत असेल की माझी मैत्रीण किंवा शेजारीण वगैरे कोणी वाचले तर चालेल का, तर नाही, अजिबात नाही. बाहेरचे इतर कुणीही हे व्रत हे पारायण करू शकत नाही. फक्त तुमच्या घरातल्या मंडळींमध्ये तुमची मुलं मुली, तुमचे पती, सासू सासरे या एवढेच व्यक्ती जे असतील त्यांपैकी कुणीही वाचलं तर चालणार आहे. आता जर तुमच्या म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्ही सेवा सुरू केली आणि तुम्हाला सूतक आलं असेल तर त्या ठिकाणी तुमची सेवा तिथे तुम्हाला स्टॉप करायची आहे, ती सेवा तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकत नाही. तुमच्या घरातलं जेव्हा सूतक फिटेल तेव्हा तुम्ही नव्याने जे गुरुवार येतील तेव्हा त्या नव्याने येणाऱ्या गुरुवारपासून तुम्ही ही सेवा एकवीस दिवसांची अगदीच सुरू करू शकता. त्याचबरोबर सेवेच्या दरम्यान जर कामानिमित्त किंवा लग्नासाठी वगैरे तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणाचं लग्न वगैरे निघालं, तुम्हाला बाहेर जावं लागणार असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमची त्या दिवसाची सेवा थांबवायची आहे. तुमचं म्हणजे एक दिवस सेवेचा हा दत्त जयंतीच्या नंतर वाढणार आहे. दत्त जयंती झाल्याच्या नंतर तुमचं पूर्ण एकवीस दिवसाचं पारायण होईल.
म्हणजे काय, तुम्ही तुमची सेवा सुरू असताना बाहेर कुठेही जाऊ नका. जर अगदीच जायची वेळ जाण्याची वेळ आलेली असेल, म्हणजे अगदीच महत्त्वाचं काम असेल तर गेले तर काही हरकत नाही, परंतु काही एवढं विशेष कारण नसेल तर जाण्या न जाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. तुम्ही संकल्पयुक्त हे पारायण करणार आहात म्हणून तुम्ही घराच्या बाहेर, वेशीच्या बाहेर, घराच्या बाहेर आपल्याला जावंच लागतं, पण आपण आपल्या वेशीच्या बाहेर जायचे नाही. कारण बघा, संकल्पयुक्त सेवा केली तर आपण आपल्या सेवेशी बांधील असतो, नियम आपल्याला पाळावे लागतात. आपण संकल्पयुक्त सेवा करतोय तर हे पारायण आपण दुसऱ्यांच्या घरी जाऊन देखील करू शकत नाही. म्हणून जर तुमचं मुख्य असं काही काम नसेल, कारणाविषयी म्हणजे काही कारणाचं महत्त्वाचं काम असेल तर तुम्ही जाऊन येऊ शकता, परंतु एवढं काही अर्जंट नसेल तर तुम्ही न जाण्याचाच प्रयत्न जास्तीत जास्त करावा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. नक्कीच तुम्हाला सर्व काही या व्हिडिओद्वारे नक्कीच योग्य ती माहिती मिळालेली आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.